MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्यांनी इथली जुलमी राजसत्ता उलटवून रयतेचं राज्य निर्माण केलं, असं रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज. माणूस म्हणून जन्माला आलो, पण माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर. रात्रभर दिवसभर गाव स्वच्छ करायचं, कचरा काढायचा आणि गाव स्वच्छ करायचं आणि रात्रभर कीर्तनातून विचार करून लोकांची डोकी स्वच्छ करणारे गाडगे बाबा, नरवीर उमाजीराय राय, ज्यांच्यामुळे आज महिला आपल्याला स्टेजवर अनेक विभागात दिसतात, अशा क्रांतिज्योत ज्यांच्या त्यागातून पहिल्यांदा महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले आणि ज्यांनी ज्यांनी बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आपला जीवनातला क्षण ना क्षण वेचला अशा सर्व महामानवांना मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः विनम्र असा अभिवादन करतो. संयोजकानं सांगताना आता माझ्यावर अन्याय झालाय. कसा आहे, सासूला जर सुनाचा रोल दिला तर तिला करायला अवघड जातोय. एखाद्या पिक्चर मध्ये रोल असतो बघा, विलन म्हटला का धप्पाडच्या धिप्पाड माणूस, दाढी मिशा उंच्या उंच असा क्रूर लागतो. आणि तिथं जर एखाद्या छलकाट एकदम चॉकलेट बायला जर हिरोची विलनची भूमिका दिला तरी करू शकत नाही. आता मला दिले प्रस्तावनाची भावना आणि तुम्ही प्रस्तावना करा, इतर मनोगत व्यक्त करतील, मला बोलायचं अवघड झालं. खर तर इथं नाझरेहून, कारण नाझरेची माणसं बोलायला चांगले असतात. मला वाटते स्वाती सरगर नावाची एक व्याख्याता होती, माझ्याबरोबर बरेच कार्यक्रम त्यांचे झाले, चांगले असतात माणसं. तर आज या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांच्या माध्यमातून येते. परंतु मी त्याच्या अगोदर प्रस्तावना तर होईल, पण त्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांवरती इतिहास मी सांगणार नाही, इतिहास मी सांगणार नाही, इतिहास सगळ्याला माहिती आहे. कारण शिवाजी महाराजांच्या चरित्राचे बाह्यरंग आपल्याला माहीत झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचे बाह्यरंग आपल्याला माहीत झाले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अंतरंग आपल्याजवळ कुणी सुद्धा मांडला नाही. म्हणून आता सध्याच्या परिस्थितीला छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या आमच्या समोर चुकीच्या पद्धतीने मांडले जातात.
आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराजांना चुकीचं मांडण्याचं कारण इथला विद्वान माणूस, स्टेजवरचा माणूस, लिहिणारा माणूस, मालिका निर्माण करणारा माणूस, चित्रपट निर्माण करणारा माणूस कारणीभूत आहे. म्हणून इथल्या जनसामान्याच्या डोक्यामध्ये चुकीचा छत्रपती भरवला. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचे अंतरंग तुम्हा आम्हाला कळाले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इथल्या हिंदू आणि मुस्लिमामध्ये विष घालवण्यासाठी नुसती तुमच्या आमच्या समोर मांडली, हीच तुमच्या आता सध्याच्या वर्तमान कालाची शोकांतिका आहे. हिंदू आणि मुस्लिम, मुस्लिमांच्या विरोधात कसे शिवाजी महाराज होते? शिवाजी महाराज म्हटलं का आग्र्याहून सुटका, अफजल खानाचा कोतळा काढला, शाहिस्ते खानाची बोट कापली. याच्या पलीकडे छत्रपती शिवाजी महाराज कधीच तुम्हा आम्हाला जाऊ दे. म्हणून जयंती साजरी करताना मी आता संयोजकाला पण म्हणत होतो, सत्कार मूर्ती व्याख्याता सरपंच उपसरपंच प्रतिनिधी म्हणून सत्कार करा. आपला सत्कारात लय वेळ झाला. जोपर्यंत या जयंतीच्या माध्यमातून महापुरुष आपल्याला कळत नाही, महापुरुषांची विचारधारा आपल्याला कळत नाही, तोपर्यंत या जयंतीचा तुम्हा आम्हाला उपयोग होणार नाही. जयंती म्हटलं काय छत्रपती शिवाजी महाराजांची असू द्या, कोणती पण असू द्या, तो महापुरुष करण्यापेक्षा आपला इतर उपाध्याप लय चालू असतो, भयानक उपाध्याप आहे. मग ती झेंड्यापासनं काय भानगडीपासनं, म्हणजे कुठल्याही जयंतीत. म्हणून जयंतीच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला महापुरुष कळला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज अजून आपल्याला कळले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची अजून जीवन चरित्र शासन बांधणे या महाराष्ट्रात आपण देऊ शकलो नाही. एवढ्यापर्यंत आपल्याला छत्रपती कळाले नाही. एवढा विवाद आहे, ते छत्रपती तुम्हा आम्हाला कळले पाहिजे. छत्रपती म्हटलं का मुस्लिमांच्या विरोधात. छत्रपती शिवाजी महाराजांचं युद्ध हे धर्माच्या विरोधात नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं युद्ध इथल्या अन्यायकारक राजकीय सत्तेच्या विरोधात होतं. पण आपल्याला काय दाखवलं जातं? मुसलमानाच्या विरोधात. औरंगजेब, अफजल खान मुसलमान, तवाच्या मुसलमानाने आपल्या त्रास दिला, आत्ताचा पण मुसलमान माझा विरोध. ही तुमच्या आमच्या डोक्यात मुद्दामन भरवलं जातं. शिवाजी महाराजांचं युद्ध हे इथल्या जुलमी राज व्यवस्थेच्या विरोधात होतं, धर्माच्या विरोधात जर असतं, जर शिवाजी महाराजांचं युद्ध धर्माच्या विरोधात असतं तर त्यांच्या काम करणारे, त्यांच्या संगट लढणारे मुसलमानाचे काही माणसं नसतात. त्यांच्या अनेक आरमाराचा प्रमुख मुसलमानाचा होता. जर मुसलमानाच्या विरोधात असते तर मुसलमानाचा माणूस त्याचा आरमार प्रमुख नसता, तर गुलाम तिथल्या राजकीय व्यवस्थेच्या विरोधात होतं, जुलमी व्यवस्थेच्या विरोधात होतं. हे तुम्हा आम्हाला लक्षात आलं पाहिजे.
जर असतं जावळीचे मोरे घ्या, मोहिते घ्या, फलटणचे निंबाळकर घ्या, जेवढे मराठा सरदार होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात होते. शिवाजी महाराजांचं राज्य कोणी निर्माण केलं? बहिर्जी नाईक सारखा माणूस, तुम्हाला सांगतो आज मदारी मेहतर सारखा माणूस, शिवा काशीद नाव्याचा माणूस, 18 पगड बहुजनांनी शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण केलं आणि इथले मराठा सरदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात होते. मग हे लढाई तुम्हाला हे कळलं पाहिजे की राजसत्तेची लढाई होती, मुसलमानाच्या विरोधात नव्हती. सगळ्यांनी हे पहिलं डोक्यातनं काढून टाका आणि हिंदू मुस्लिम हे जे भांडण लावण्याचं काम इथली एक व्यवस्था करते ना, त्या व्यवस्थेला ओळखा. मला ऐकतं स्पष्ट सांगायचं आहे, औरंगजेबाने अन्याय केला, मंदिरं पाडली असतील, लोक मारले असतील, आया बहिणीवर अत्याचार केला असेल, अनेक गोष्टी संभाजी महाराजांची नखं काढली असेल, मी नाही म्हणत नाही. जर त्यावेळेला औरंगजेबाने अन्याय करून जर इथला आता मुस्लिम आपल्या विरोधक असेल, आताच्या मुसलमानाविरुद्ध भांडणं करायचे असतील, इथं मुसलमान राहिला नसायला पाहिजे, हे जर आपल्या डोक्यात भरवत असेल तर पिढ्या पिढ्या इथल्या ब्राह्मण व्यवस्थेनं, मनुवादी व्यवस्थेनं इथल्या बहुजनांना जगू दिलं नाही, तुम्हाला शिक्षण घेऊ दिलं नाही, तुम्ही जर मंदिरात जाऊ दिलं नाही, तुम्ही जर देवाचं नाव घेतलं तर तुमच्या तोंडामध्ये शिसं ओतलं जात होतं. असं अनेक तुमची सावली पडली तर इथला माणूस बाटला जात होता, तुम्ही चालला तर तुमच्या मागे खराटा लावला होता. असं पिढ्या पिढ्या या ब्राह्मण व्यवस्थेनं तुमच्यावर अन्याय केला. मग ती आता इथं पाहिजे का? हा एखादा मनोहर भिडे येऊन चौकात सांगू शकतो का? याचा विचार तुम्ही केला पाहिजे. फक्त तुमची आमची डोकी भरवायसाठी शिवाजी महाराजांना चुकीचं मांडलं. तुम्ही शिवाजी महाराजांना ओळखलं पाहिजे. शिवाजी महाराजांची लढाई अन्यायाच्या विरोधात होती. माणसं मरायला तयार होती. का माणसं तयार होती मरायला? कारण त्यांनी त्यावेळेला शिवाजी महाराजांचं काम तसं होतं. त्यांनी इथलं जो शेतसारा गोळा केला होता, पहिल्यांदा जमीन मोजली, जेवढे शेतसारा गोळा करायचा आहे तेवढाच शेतसारा यायचा. नाहीतर पहिलं पाटील, चौगडे, देसाई अनेक जणांकडे शेतसारा गोळायची व्यवस्था होती. पोरीचं लग्न आलं तर डबल शेतसारा घेत होते. पहिल्यांदा छत्रपतीने ते बंद केलं. जर तुम्ही एखाद्या शेतात जर घोडदौड चालला असलं तर तुम्ही शेताच्या बांधावर जायचं हे फरमान काढलं होतं. तुम्ही थंडी पडली, शेकोटी करायची असली तर तिथल्या शेतकऱ्याचं झाड तोडताना त्यांना पहिल्यांदा झाडाची किंमत करायची, मग झाड घ्यायचं. एवढा रयतेचा काळजी करणारा छत्रपती होता, म्हणून त्यांच्यासाठी मरायला माणसं तयार होती. हे शिवाजीचं अंतरंग आहे. इथल्या संयोजकाला मी विनंती करतो, एक गोविंद पानसरे यांचं पुस्तक आहे, Who is Shivaji.
शिवाजी कोण होता, पुढच्या जयंतीला त्या पुस्तक एक 100 भर आणा, पुस्तक वाटा. गोविंद पानसरेचं Who is Shivaji, Shivaji कोण होता हे पुस्तक आहे, ते पुस्तक वाटलं पाहिजे. त्यावेळेला आपल्याला शिवाजी खरा कळेल. शिवाजी आपल्या पुढे चुकीच्या इतिहास लिहिणाऱ्याच्या हातात ज्यांच्यात होतं तो शिवाजी मांडला. म्हणून मी सर्वांना विनंती करतोय, चांगलं काम चालू आहे, अनेक आज कार्यक्रम घेतलेले, खेळ पैठणीचा आहे, मला बहुतेक वाटतंय मर्दानी खेळाचा आहे, चांगलं काम, आरोग्य शिबिर घेतलेलं आहे, चांगलं काम यांच्या माध्यमातून चाललं पाहिजे. मी जाता जाता संयोजकांना सगळ्यांना विनंती करतो की विज्ञाननिष्ठ समाज, छत्रपती शिवाजी महाराज विज्ञाननिष्ठ होते. त्यांनी जेवढ्या चढाई केल्या त्या आमोशाला केल्या. पंचांग बघून आपण आमोशाला म्हसोबाला नारळ फोडून त्यांनी केलं नाही. जेवढ्या लढाई केल्या रात्रीच्या अंधारात, कारण आमोशाच्या रात्रीच्या अंधारात पुढच्या शत्रू सैन्याला हरवणं सोपं जातं, म्हणून जेवढ्या लढाई केल्या त्या शिवाजी महाराजांना आमोशाला केल्या. म्हणजे शिवाजी महाराज विज्ञाननिष्ठ होते. पहिल्यांदा त्यांनी मनुवादी ब्राह्मणवादी पहिल्यांदा झुगारून दिलं आणि शूद्र असणाऱ्या तुकाराम महाराजांना गुरु त्यांनी मानलं. त्यामुळं शिवाजी महाराजांनी प्रथा परंपरा मोडून टाकल्या. ते छत्रपती शिवाजी महाराज होते. तुम्ही पण विज्ञाननिष्ठ झाला पाहिजे. इथं मेडिकलचे अनेक स्टुडंट आलेले आहेत. आज व्यथा असते, मी अनेक मोठे मोठे स्पेशालिस्ट दवाखाने बघितलं. पुढे एवढा मोठा दवाखाना असतो, दवाखान्याच्या पाठीमाग गेला एवढा मोठा दगड असतो आणि त्याला सिंदूर फासलेला असतो. ही आपली मेडिकलची परिस्थिती आहे. आपण मेडिकलची माणसं देव धर्म याच्यात अडकून टाकलं. शिवाजी महाराजाला काही दिवसांनी देव करतील, त्यांची आरती होईल, त्यांची एकादश होईल, त्यांची वारी होईल, आणि त्या शिवाजी महाराजांना देवात अडकवतील. कारण तुम्हाला देवात धर्मात अडकवून कर्मापासून बाजूला या व्यवस्थेला न्यायचं आहे. या व्यवस्थेतून दूर होऊन विज्ञाननिष्ठ समाज जोपर्यंत निर्माण होणार नाही तोपर्यंत माणसं आपल्याला कळणार नाही. नाहीतर परत एकदा हिंदू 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 म्हणून हिंदू मुस्लिम भांडणं करून परत एकदा तुम्ही मनुवादी संस्कृती आणून परत एकदा इथली समाज व्यवस्था गुलामगिरीकडे जाणार आहे. ती मानसिक गुलामगिरी काढून तुम्ही चांगलं राज्य इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य निर्माण व्हावं, मी एवढीच या ठिकाणी संयोजकाला विनंती करतो. मी थोडा वेळ जास्त घेतला त्याबद्दल क्षमा मागतो. खूप चांगलं काम आहे. इथं सत्कार मूर्ती पण झाल्या, एक मुली काय पोलीस भरती झालेली सत्कार झाला. तर अशाच पद्धतीनं ही बैलगाडी शर्यत हे लय झालं. आता पोरांनी अभ्यासाकडे वळलं पाहिजे आणि विचार केला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, तमाशा 10ला सुरू होतोय, 2 वाजलं तर आपण उठत नाही. एक गाणं शेवटचं बंद केलं का नाही, पोरं उठते, ते माती उधळते, भांडायला लागतं, अजून एक गाणं झालं पाहिजे.
कारण म्हातारा माणूस म्हणतो वग झाला पाहिजे आणि पोराचं चालू असतंय अजून एक गाणं झालं म्हणजे रात्रीच्या 2 वाजल्या तर गाण्यासाठी भांडत असतो. आणि शिवाजी महाराजांची जयंती लवकर आटपा बरं का, पोरं कटाळे 11च्या आत बंद केलं पाहिजे. जी माणसं तमाशासाठी जागतात आणि छत्रपतीच्या विचारासाठी जागू शकत नाही तो समाज कधी सुधरू शकत नाही आणि कधी विचारवंत होऊ शकत नाही. हे करा. गौतम पाटलाचा इथं कार्यक्रम असला तरी मोडून टाकला असतं पोरांनी सगळं. गावातल्या किती पोरं आहेत लाजतोय तमाशाला, पुढं अगोदर फोन करतोय, पुढं जागा तर बरं का, पुढं जागा तर. मग त्या दुसऱ्या अरे म्हणतो इथं गुटखा खाऊन चुकलाय, असू दे, त्या गुटखा खाऊन चुकलाय त्याच्यात बसणार, पुढं बसणार. आणि जयंतीच्या बाद कुठं तर अंधारात सावलीला मारुतीच्या कुठं तर देवळाच्या मागे नाही तिकडं बसणार, पुढं बसायला लाज वाटते. हे बदल झाला पाहिजे. हा बदल झाला तर छत्रपती घडतील, तर समाजातली माणसं घडतील, तर समाजातल्या मुली घडतील. हे करा एवढंच मी विनंती करतो. वेळ फार कमी आहे, मी मुख्य वक्त्याकडे सगळेजण तुम्ही ऐकणार आहे, यात मला बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. थांबतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ताज्या घडा.